नमस्कार, Matoshree dairy farm आपलं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा जो आपण आता आज प्रयोग करायला आलोय, हा जनावरांचा वारंवार रिपीट होण्याचा जो प्रमाण आहे ते फार वाढलेला आहे. गाय रिपीट होते वारंवार, 4 ते 5 वेळा, 6 वेळा जी रिपीट होते, त्याच्यावरती हा रामबाण उपाय आहे. हे जे आपल्या हातात आहे DNS saline आहे आणि ह्यामध्ये आपण एक सोडा फॉस्फरस म्हणून, ही सोडा फॉस्फरसची घ्यावं होती बाटली डॉक्टर साहेब. हे सोडा फॉस्फरस म्हणून आहे, आणा इकडे पुढे आणा, या पुढे पुढे घेऊन या घ्या. हे सोडा फॉस्फरस म्हणून आहे. हे एका IV मधून 30 ग्रॅम, हे 30 ग्रॅम एका IV मधून एका गाईला द्यायचं. तुम्ही जर गाय वारंवार रिपीट जर होत असेल, आता गाय रिपीट होण्याचं प्रमाण काय तर कशामुळे होते, तर तिचं फॉस्फरस डिफेन्सिसी जास्त असल्यामुळे. आता फॉस्फरसचा प्रॉब्लेम बऱ्याच गायला आपल्या यायला लागला आहे, कारण शेतामध्येच फॉस्फरस नसल्यामुळे जनावरांना ती चाऱ्यातनं फॉस्फरस जात नाही. त्यासाठी काय करायचं, आपण बरंच वरून आपण फॉस्फरस देतो, बऱ्याच गोष्टी आपण गोळ्या वगैरे देतो, पण ती डिफेन्सिस भरून निघत नाही, तरी बी गाय रिपीट होते. मग त्यामुळे त्याच्यावर आता ही कसं आहे, आपण मी 2-3 वर्ष झाली गोट्यावर हा प्रयोग करतोय, मला त्याचा रिझल्ट चांगला आलेला आहे. मग त्यामुळे काय करायचं, हा जो सोडा फॉस आहे हा आपण IV मधून एका गाईला 30 ग्रॅम द्यायचा. जी गाय रिपीट होते तिला तुम्ही 21 दिवसाच्या एकदा मागावर आल्यानंतर दोनदा जर तुम्ही तो फॉस्फरस दिला तर त्या गायीला रिझल्ट एक नंबर रिझल्ट येते. तुम्ही शेतकरी मित्रांनो हे 100% उपाय करा, तुम्हाला रिझल्ट एक नंबर येईल. सोडा फॉस त्या IV मधनं द्या. फॉस्फरस डिफिशियन्सी हा प्रत्येक जनावराला जाणवते, माझ्याही गोट्यावर 2-3 जनावराला आहे, त्यामुळे मीही प्रयोग करतोय, तुम्ही नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.